नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे Suresh vlog Marathi. गणपती बाप्पा मोरया. आपण आता विविध गणपती डेकोरेशनला भेट देतोय. आता आपण आज आलोय शनिपार मंडळ, सार्वजनिक गणपती मंडळ. तर नवीन व्हिडिओवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण आतून वृंदावनचा देखावा बघू. वृंदावन श्रीकृष्णाच्या लीलावरती त्या देखावा या मंडळाने साकार केलेला आहे. शनिपार मेट्रो मंडळ ट्रस्ट. लोकमान्य टिळकांनी 1883 साली समाज एकत्र यावा यासाठी शिवजयंती आणि गणेशोत्सवाची सुरुवात केलेली आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता श्रीकृष्णाच्या प्रतिमा. हा देखावा मला पाहण्यासाठी अर्धा तास लागला का एवढे सेल्फी घेतले. खूप बघण्यासारखा देखावा आहे. श्रीकृष्णाची प्रतिमा मन खिळवून टाकतो देखावा बघताना. जसं जसं आपण आतमध्ये येऊन तसे तसे देखावा लागला. शनिपार सार्वजनिक गणपती. हे बघा श्रीकृष्णाच्या प्रतिमा लावलेल्या आहे. आपण आता आतमध्ये आलेलो आहे. इथून देखावा चालू होतो. बाजीराव रोड शनिपाराच्या शेजारी शनिपार मंडळ. श्रीकृष्णाच्या जन्माविषयी सगळे माहिती दिलेली आहे. वासुदेवांनी श्रीकृष्णाला पाण्यातून नेले, त्याचे संरक्षण नागदेवतेने केले. त्याचे थीम वरती हे डेकोरेशन आहे. फुलंच फुलं, खूप फुलं येते. रंगबिरंगी श्रीकृष्णाच्या रंगबिरंगी फुलांनी सजवलेलं आहे सगळं.
मित्रांनो, हे बघा, गोवर्धन पर्वत करंगळी उचललेला आहे, तिथे देखावा. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 4 व्हिडिओ दिलेले गणपती डेकोरेशनचे, विविध मंडळांचे डेकोरेशनचे, ते पण तुम्ही पाहू शकता. किंवा व्हिडिओच्या उजव्या साईडला आय बटनवरती पुणे गणेशोत्सवाची प्लेलिस्ट दिलेली, ती पण पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, तर जेणेकरून सगळ्यांना हे डेकोरेशन बघता येईल. मित्रांनो, हे आपल्या चॅनलवरती 30 मिनिटाचा गणपती पुणे गणपती देखाव्यांचे 30 मिनिटाचा व्हिडिओ केला होता. तर तिथे मला कमेंट्स करून सांगितलं की छोटे छोटे व्हिडिओ करा, 3 मिनिटाचे, 2 मिनिटं, प्रत्येक डेकोरेशनचे सेपरेट सेपरेट. दहीहंडीचा हे बघा देखावा, श्रीकृष्ण लोणी घेताना श्रीकृष्णाच्या तोंडात अखंड ब्रह्मांड दिसलेलं ते दाखवलं. बघा किती लोक सेल्फी घेण्यासाठी व्यस्त आहे. म्हणलं ना तुम्हाला अर्धा तास लागला मला बघायसाठी. गणेशाचे ते दागिने लावतात, त्यामुळे व्यवस्थित फोटो नाही काढता आला. मित्रांनो, एकदा शनिपार गणपती मंदिराला भेट द्या आणि हा डेकोरेशन बघा. आता आज त्या दिवशी तिसरा दिवस होता गणपती बघायचा, तरी खूप गर्दी होती डेकोरेशन बघण्यासाठी. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती विविध धार्मिक पर्यटन स्थळाचे, विविध पुण्यातले पर्यटन स्थळाचे व्हिडिओ दिलेले, व्हिडिओ काढलेले आहे, ते पण आपण पाहू शकता. बघा, श्रीकृष्ण आणि राधा चोपाळ्यावरती बसले, झोप्यावरती. किती मनमोहक दृश्य आहे. गणपती राया, शनिपार गणपती, गणपती बाप्पा मोरया.
खूप गर्दी होते बघण्यासाठी. आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा. पुढे गीतेची प्रतिमा आहे, जवळजवळ 12 फूट उंच गीतेची प्रतिमा लिहिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.